विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आता आपण आलेलो आहोत. काही तास उरलेत प्रचार संपायला. 5 तारखेपासून प्रत्यक्ष प्रचार सुरू झाला. रिक्षा निशाणी मिळाली आणि त्याच्यानंतर सगळ्या प्रचाराला सुरुवात झाली. राजकीय पक्षांना त्यातल्या त्यात एक बरं असतं, त्यांच्याकडे निशाणी असते आणि त्यामुळे त्यांचा प्रचार लवकर सुरू होतो. परंतु अपक्षांना निशाणी उशिरा मिळते आणि मग त्यानंतर सगळं प्रिंटिंग मटेरियल आणि इतर सगळ्या तयारीला लागावं लागतं. राजकीय पक्षांपेक्षा तुलनेने तसा कमीच वेळ मिळतो. आणि शिवाय दुसऱ्या बाजूला ही सगळी दिग्गज गडगंज पैसा असलेले लोक, राजकीय पक्षांचं कार्यकर्त्यांचं आयतं पाठबळ आणि त्यांच्यासमोर आपण ज्यांना प्रथमदर्शनीसुद्धा पात्र उमेदवार समजलं जात नाही. एक नरेटिव्ह सेट झालेला आहे की निवडणुका म्हटल्यानंतर खूप सारा पैसा लागतो, खूप ताकद लागते आणि हे सामान्य माणसाचं काम नाही निवडणूक लढवणं. इथे लोकशाही हरते. सामान्य माणसाचं काम नाही तर कोणाचं काम आहे? ह्या देशातले बहुतांशी लोक जर सर्वसामान्य असतील तर निवडणूक त्यांनीच लढवली पाहिजे. त्यांचा लोकप्रतिनिधी हा त्यांच्यातूनच गेला पाहिजे. परंतु जेव्हा आपल्याला आकडेवारी बघायला मिळते, आज मी ADRचा रिपोर्ट पाहिला की महाराष्ट्रामध्ये राजकीय पक्षांचे लोक कशी निवडणूक लढवत आहेत, तर गुन्हेगार आणि धनदांडगे यांचा पुन्हा एकदा बोलबाला आहे. त्या भारतीय जनता पार्टीच्या आघाडीने लोकांना हिंदुत्वावरून ब्लॅकमेल करायचं आणि या महाराष्ट्र विकास आघाडीने, महाविकास आघाडीने लोकांना संविधानावरून ब्लॅकमेल करायचं. बरं, तुम्ही तुमच्या विचारांचे सुद्धा उमेदवार देत नाही ज्या विचारांचा तुम्ही दावा करता. निवडून येण्याची क्षमता म्हणजे काय, तर तुम्ही बाहुबली असणं आणि तुमच्याकडे पैसा असणं. आणि हे करता करता ह्या सगळ्या ट्रॅपमध्ये अडकता अडकता 1947ला तुम्हाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1950ला तुमच्याकडे प्रजासत्ताक सुरू झाल्यानंतर आज पुन्हा 75 वर्ष होत आली. 75व्या वर्षामध्ये आहोत आपण प्रजासत्ताकाच्या, संविधान लागू झाल्याच्या. आणि तोच ब्लॅकमेलिंगचा प्रकार, निवडून येण्याची क्षमता, तुम्ही उभे राहिलात तर मतं फुटतील. आम्हाला काय करायचं तुमच्याशी? आम्हाला आमचं रिप्रेझेंटेशन करायचं आहे. तुम्ही आमच्याबद्दल बोलत नाही आहात, आमचे प्रश्न मांडत नाही आहात. तुम्ही वर्षानुवर्षे ह्या बाजूने त्या बाजूने निवडून जाता, सगळे प्रश्न जागच्या जागेवर आहेत. किमान वेतनाचा कायदा 1950ला लागू झाला, अजून लोक झगडत आहेत. 8 आणि 9 हजार त्यांना पगार मिळतो त्या कामगारांना. तुम्हाला लाज नाही वाटत अजिबात त्याची?
ना लोकप्रतिनिधींना लाज वाटत, ना सरकारमध्ये बसलेल्यांना लाज वाटत. आणि त्याच्यानंतर आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते जर मैदानामध्ये उतरले की मग हे मतं फोडायला उभे आहेत, हे ह्याला उभे आहेत, हे त्याला उभे आहेत, वेगवेगळी कारणं सांगायची. तुमची काय मक्तेदारी आहे का? ही जी निवडणूक आहे ही तुमच्या हा पॉलिटिकल जो मुजोरपणे आहे ना, सगळा सर्वपक्षीय मुजोरीपणा, त्याला आव्हान आहे. ही सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ते सुद्धा आव्हान देत असताना उमेदवारी अर्ज भरायचा की नाही भरायचा त्याच्या विचारात असताना उल्हासनगरातल्या सुभाष टेकडी भागातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जेव्हा मी कापडामध्ये गुंडाळलेला बघितला, त्याने ज्या मनाला वेदना झाल्या त्याने मला ते फॉर्म भरण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. या घटनेने तिथल्या सुभाष टेकडीतल्या त्या पुतळ्याच्या परिसरातल्या किती लोकांना वेदना झाल्या की नाही झाल्या मला माहीत नाही, पण मला झाल्या. आणि जे या गोष्टीला जबाबदार आहेत ते तिथे होर्डिंग लावायची हिंमत करतात, प्रचाराची हिंमत करतात, त्यांना तिथे पाठीराखे मिळतात आणि हे लोक दलाल बनून समाजामध्ये जातात आणि त्या पुतळ्याचं, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं खेळणं करू पाहणाऱ्या लोकांचा प्रचार करायला बघतात, त्यांची तळी उचलून धरतात, त्यांचं शेपूट म्हणून वावरतात आणि हे बाबासाहेबांचं नाव पण घेणार. या सगळ्या प्रवृत्तींच्या विरोधामध्ये ह्या पैशाचं जे राजकारण झालेलं आहे त्याच्या विरुद्ध लढणं गरजेचं होतं. निवडणुकीचा निकाल काय लागेल तो लागेल, परंतु ही निवडणूक मी टाइमपास म्हणून लढलेली नाही आहे. असेल अपुरा पैसा असेल, अपुरं पाठबळ असेल, अपुरं मनुष्यबळ असेल, परंतु ही निवडणूक मी अत्यंत जिद्दीने अगदी ताकद लावून जे माझ्याकडे जे काही संसाधनं उपलब्ध होती त्याच्या जोरावरती या संपूर्ण उल्हासनगर आणि अंबरनाथमधल्या मॅक्झिमम भागांमध्ये जाऊन पोचणं आणि लोकांशी थेट संवाद करण्याचं मी ते तंत्र अवलंबलं. त्रास झाला, रात्री पाय सुजायचे, फार सगळे आमचे जे सहकारी माझे जे आहेत ते सगळी ही पत्रकं इमारतींमध्ये वर खाली करताना दमून जायचे अक्षरशः. परंतु आमच्यामध्ये एक जिद्द, प्रामाणिकपणा जो होता त्याने आम्हाला मैदानामध्ये इथे तग धरून ठेवलं. ही लोकशाही वाचली पाहिजे, हे संविधानिक जी मूल्य आहेत ती वाचली पाहिजे असं फक्त म्हणून चालत नाही. एका बाजूला संविधान वाचवायच्या गोष्टी करायच्या आणि क्रिमिनल बॅकग्राऊंडच्या लोकांना उमेदवारी द्यायची, आणि जे खरोखर प्रामाणिक कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या क्रिमिनल कार्यकर्त्यांच्या मागे त्यांचे गुलाम म्हणून फिरायचं, याला लोकशाही नाही म्हणत. लोकशाही खरी काय असते ती आमच्यासारखे तळागाळातले कार्यकर्ते जे जमिनीवरती संघर्ष करत असतात, भांडत असतात, ते खरं म्हणजे ती लोकशाही जपत असतात. त्यांना तुम्ही दुय्यमत्व देता. आणि जी दबंग मंडळी आहे, जी ही लोकशाही गिळायला बसलेली आहे, ज्यांनी कित्येक वर्षे या लोकशाहीवरती कब्जा करून बसलेली आहेत, त्यांना तुम्ही मोठं करणार. ह्या म्हणजे तुम्ही भाजपवाल्यांना दाखवून आम्हाला घाबरवणार, भाजपवाले मुसलमानांना दाखवून हिंदूंना घाबरवणार आणि तुम्ही ब्लॅकमेलिंगवरती पॉलिटिक्स करणार. सगळ्या धनदांडग्यांनी आणि गुंडांनी राजकीय पक्ष आपसामध्ये वाटून घेतलेले आहेत. म्हणजे तुम्ही निवडून आलात की मला सांभाळायचं, मी निवडून आलो की तुला सांभाळणार, या प्रकारचं सगळं राजकारण चालू आहे. लोकांना इमोशनली ब्लॅकमेल करतायत आणि त्याला कुठेतरी फाटा देणं गरजेचं होतं. माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा निवडणुकीमध्ये उतरतो, सुरुवातीला थोडा त्रास झाला, बँकेच्या अकाउंटचा प्रॉब्लेम होता, निधी जमू शकला नाही, थोडंसं नियोजनामध्ये काहीसा विस्कळीतपणा होता, परंतु नंतर आम्ही सगळी पकड घेत गेलो, एका जिद्दीने चालत धावत राहिलो. हळूहळू ह्या सगळ्या प्रचारावरती पकड घेतल्यानंतर लोकांचा पाठिंबा जो आहे तो वाढायला लागला. म्हणजे जेव्हा लोकांना अप्रूप वाटायला लागलं की हा एक साधा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता येऊन जर महिलांच्या सुरक्षेची हमी जर देऊ शकतो आणि ठामपणे सांगतोय, बरं मी हे जे सगळं पत्रकांमध्ये माझ्या लिहिली आहेत आश्वासनं, ही सगळी आश्वासनं मी 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती त्याचा ॲफिडेव्हिट केलेलं आहे, मी बांधिल आहे त्याला. जर मी ते नाही पाळलं तर लोक माझ्यावरती कायदेशीर कारवाईसुद्धा करू शकतात, अशी मी तजवीज ठेवलेली आहे. माझ्यासारखा एक जमिनीवरचा कार्यकर्ता सांगतो की 5 वर्षामध्ये महिलांच्या छेडछाडीचं एकही प्रकरण घडणार नाही. 5 वर्षामध्ये असं एकही घर असणार नाही की जिथे तुमच्याकडे पैसे नव्हते म्हणून तुम्ही मुलांना शिकवू शकला नाहीत. 5 वर्षामध्ये असं एखादं घर असणार नाही की तुम्ही पैसे नव्हते म्हणून घरातल्या सदस्याला वैद्यकीय उपचार देऊ शकला नाहीत. कोणाचा पैसा आहे शेवटी? हा लोकांचा पैसा आहे. नेते लोक काय कोणी आमदार खासदार आपल्या केशातून पैसे देत नाहीत. एखादा फुटपाथवर राहणाऱ्या व्यक्तीला जर एखाद्या ऑपरेशनला अगदी 50 लाख रुपये सुद्धा जर लागणार असतील तर राज्य सरकारने नागरिक म्हणून त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. तो गरीब आहे, त्यामुळे तुम्ही त्याला वाऱ्यावर नाही सोडू शकत. तुम्ही नाही म्हणू शकत की तू गरीब आहेस आता मर. ही जबाबदारी सगळी सरकारची आहे, ते त्यांनी हातवरती केलेली आहे. आणि निवडणुकांच्या काळामध्ये 1,500-1,500 हजारची भीक दिल्यानंतर आपण जर त्यांचे मतदार होणार असू तर आपल्यासारखे नालायक दुसरे कोणी लोक नाही आहेत. बिंदास भ्रष्टाचार चालू आहे, अराजकता अनागोंदी माजवलेली आहे, रस्त्यावरती मर्डर पडतायत, रस्ते सगळे खोदलेले आहेत, धुळीचं साम्राज्य आहे सगळं, आजारांचं प्रमाण सगळीकडे वाढलेलं आहे, हॉस्पिटल खचाखच सगळ्या रुग्णांनी भरलेली आहेत आणि आपण त्याच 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 नेत्यांच्या आणि राजकीय पक्षांच्या मागे चाटुकारिता करल्यासारखी फिरतोय. कुठेतरी हे चित्र बदलायला पाहिजे. लोकांची लोकशाही म्हणजे लोकांची सत्ता, लोकांची सत्ता आली पाहिजे. त्यामुळे हे टाकलेलं पहिलं पाऊल आहे. पण हा नुसता प्रयत्न नाही आहे, ही निवडणूक जिंकलीच पाहिजे ह्या जिद्दीने आम्ही त्याचं सगळं नियोजन केलं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलो. प्रत्येक जो वर्ग आहे समाजातला त्या प्रत्येक वर्गाची ज्या ज्या समस्या आहेत, ज्या जे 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 प्रश्न आहेत, त्याच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्याची उत्तरं कायद्याने बघा लोक चळवळीकडे आहेत, राज असरोंडकरकडे आहेत. आणि मला खात्री वाटते की ज्या पद्धतीने आम्ही लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे, कारण अशा प्रकारची मांडणी आता राजकारणात होत नाही.
त्यांनी पत्रक वाटल्यानंतर लोकांची पहिली रिॲक्शन ही होती की अशा पद्धतीने मुद्द्यांवरती आता निवडणुकाच लढल्या जात नाहीयेत, काहीतरी बंपक आरोप प्रत्यारोप करायचे आणि त्या TV चॅनलवाल्यांनी तो सगळा तमाशा लाईव्ह करत राहायचा, असं सगळं भरकटलेलं राजकारण झालेलं आहे. पण लोकांनी माझं अभिनंदन केलं की तुम्ही हे सगळं राजकारण परत ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न करताय, कुठेतरी एक त्याला पुन्हा एक नव्याने एका चांगल्या वळणावरती चांगल्या दिशेला आणण्याचा प्रयत्न करताय, त्याचं अभिनंदन केलं. लोकांनी मला ग्वाही दिलेली आहे की हा जो तुमचा अजेंडा आहे महिला सुरक्षेपासून ते सर्वसामान्यांच्या हिताचा, त्याच्यासोबत आम्ही आहोत, आम्ही तुम्हाला मतं देऊ. अनोळखी एरियांमध्ये मी अनोळखी लोकांनी मला अगदी दिसतं चेहऱ्यावरती माणसाचा जो प्रतिसाद आहे तो चेहऱ्यावर दिसतो आणि ह्या सगळ्या लोकांच्या जो प्रतिसाद आहे सगळा, त्याच्यातून एक आशादायी चित्र माझ्या मनामध्ये आहे. मी खूप खात्रीने आणि ठामपणे इथे उभा आहे. एक अख्ख्या इतक्या मतदारसंघामध्ये एक होर्डिंग फक्त आणि एक सुद्धा कुठे पोस्टर नाही की काही नाही, एक होर्डिंग आणि एक रिक्षा प्रचाराची पोस्टर लागलेली, कारण निवडणूक आयोगाने खूप छळलं त्या सगळ्या परवानगी आणि सगळ्या ट्रॅपमध्ये. पण तरीसुद्धा या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवरती मात करत आम्ही लढलो आणि मला खात्री वाटते की सर्वसामान्य जो नागरिक आहे तो आमच्या ह्या प्रयत्नांच्या सोबत राहणार आहे आणि त्याचं पाठबळ हे नुसतं शब्दांनी नसेल तर हे पाठबळ 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये मतपेटीतून ते व्यक्त होईल. लोक आता दाखवून देतील की तुम्ही हे पैशाच्या जीवावरती जे काय राजकारण करताय ते आता चालणार नाही. याच्या पुढचं राजकारण हे सामाजिक कार्यकर्ते करतील. सामाजिक कार्यकर्ते ह्याच्या पुढे राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावरती उतरतील. प्रत्येक भागाभागामध्ये महाराष्ट्राच्या सगळ्या निवडणुकांमध्ये ग्रामपंचायतीपासून ते नगरपालिका, महानगरपालिकाच्या, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदाच्या सगळ्या निवडणुकांमध्ये आता भागांभागांमध्ये सामाजिक कार्यकर्ते उतरतील आणि येणारा काळ हा सामाजिक कार्यकर्त्यांचा असेल. यापुढे सामाजिक कार्यकर्ते रस्त्यावरती झगडणार, संघर्ष करणार, उपाशी तापाशी राहणार आणि दिग्गजांनी पैशाच्या जीवावर यायचं आणि निवडणुका लढवायच्या आणि आमच्या बोकांडी बसायचं, ते ह्याच्या पुढे चालणार नाही. हा संदेश, हा इशारा राजकीय पक्ष, त्यांचे हे सगळे गावगुंड असलेले उमेदवार आणि त्यांच्या पाठीमागे लाचारासारखे उभे राहणारे कार्यकर्ते, या सगळ्यांना महाराष्ट्रातली जनता नक्की उत्तर देईल.